पुणे शहरात साधारण 550हून अधिक सेवा वस्त्या आहेत. आरोग्य, शिक्षण, रोजगार, सामाजिक व भावनिक स्वास्थ्य असे अनेक प्रश्न इथे आहेत. या प्रश्नांना विधायक मार्गाने उत्तर शोधण्यासाठी 2010 पासून स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठान संस्थेच्या कार्याला सुरुवात झाली. आज संस्थेच्या माध्यमातून 57 सेवा वस्त्यांमधून 98 सेवा कार्य चालवली जातात, ज्याचा लाभ 3000हून अधिक विद्यार्थ्यांना तर 2000हून अधिक नागरिकांना होत आहे. 4 ते 12 या वयातील मुलांच्या शरीर, मन, बुद्धीला योग्य वळण लागून आजचे विद्यार्थी उद्याचे सुजाण नागरिक घडावेत यासाठी 47 सेवा वस्त्यांमध्ये समृद्धी वर्ग सुरू आहेत. 12 ते 18 वयोगटातील किशोरवयीन मुलामुलींच्या प्रश्नांना योग्य प्रतिसाद देऊन त्यांना सकारात्मक मार्गदर्शन वयाच्या निर्णायक टप्प्यावर उपलब्ध करून देण्यासाठी 16 वस्त्यांमध्ये किशोर दर्पण वर्ग सुरू आहे. सेवा वस्त्यांमध्ये प्राथमिक आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावेत यासाठी 7 सेवा वस्त्यांमध्ये साप्ताहिक दवाखाने, विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे असे उपक्रम आरोग्य प्रकल्पामार्फत सुरू आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशा किटसह मुलांच्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या क्षमतांवर आधारित गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी 25 वस्त्यांमध्ये स्मार्ट अभ्यासिका सुरू आहेत. मागील 10 वर्षांपासून वस्ती विकास योजनेतून जोडले गेलेल्या उत्तम करिअर व कॅरेक्टर घडविण्यासाठी प्रयत्न करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक नैपुण्य वर्ग सुरू आहे. यासोबतच समाज प्रबोधनासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृती व्याख्यानमाला, मुलांच्या सुट्टीतील आनंदासाठी गंमत शिबिर, उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कौतुक सोहळा, देणगीदार हितचिंतकांसाठी दीपसंध्या, गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वितरण असे उपक्रम सुरू आहेत. स्वानंदच्या या कामात प्रत्यक्ष सहभागी असलेल्या शिक्षिका, विद्यार्थी यांना नेमकं या कामाबद्दल काय वाटतं, त्यांचे प्रत्यक्ष अनुभव त्यांच्याचकडून ऐकूया. चला तर मग.
नमस्कार, माझं नाव अश्विनी विवेक डोंबे. मी रामनगर येथे किशोर दर्पण वर्ग घेते. गेले 2 वर्ष झाले मी वर्ग घेते. स्वानंदच्या माध्यमातून हे वर्ग आपण घेतो. तर किशोर दर्पण वर्ग हे 12 ते 18 वर्षे या वयोगटातील मुलींसाठी असतो. आपण वर्गामध्ये मुलींचे जे शारीरिक आणि मानसिक बदल घडतात, 12 ते 18 वर्ष हा मोस्टली मुलींचा बदलण्याचाच वय असतं. तर त्यांना जे काही प्रश्न पडतात, तर त्यांच्या आया धुण्या भांड्याची कामं करतात. शक्यतो त्यांची भेट जास्त वेळा होत नाही आणि झाली तरी ते त्यांना जे योग्य उत्तर पाहिजे ते देऊ शकत नाहीत. तर आपण वर्गावर त्या माझ्याशी मनमोकळेपणाने बोलतात आणि मला ते विचारतात प्रश्न, मग मी त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करते आणि मी नसेल तर बाकीचे समन्वयक पण आहेत, आपल्याला मदत करतात. आणि सेल्फ डिफेन्स जे आपलं स्वसंरक्षणाचं जे सत्र होतं, आता आपण बघतो समाजात खूप वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे, तर त्याच्यात मुलींना आपण स्वतःचं संरक्षण कसं करायचं याबद्दल ट्रेनिंग दिलं जातं. त्यामुळं मुलींमध्ये कॉन्फिडन्स निर्माण होतो आणि त्या त्या परिस्थितीला सामोरं जाऊ शकतात.
ज्यांचा पाया पक्का नाही आहे त्यांचा पाया पक्का करून घेण्यासाठी आम्ही मुलांचं शून्यापासून स्टार्ट करतो. जसं की ज्या मुलांना अंकलेखन, अंकवाचन अगदीच येत नाही किंवा ज्या मुलांना अक्षर ओळख नाही आहे, अक्षरलेखन येत नाही, त्या मुलांना आम्ही ते कसं येईल त्यापासून सुरू करतो. जसं की आमच्याकडे आता मुलांना डोर स्टेप किट आहे शिकवण्यासाठी. ज्या मुलाला शून्य हा अंकच कळत नाही किंवा शून्यापासून आपण त्यांना किती संख्येपर्यंत शिकवू शकतो, तर आम्ही पहिल्यांदा 0 ते 50पर्यंत मुलांचं घेतो. हळूहळू त्याला साधे शब्द यायला लागले की आम्ही पुढे त्याला काना, मात्रा, वेलांटी असे शब्द घ्यायला लागतो. म्हणजे मूल त्या इयत्तेपर्यंत त्याला काय यायला हवं ते आम्ही त्याचं करून घेतो. तसं आम्ही मुलांकडून कृतीपुस्तिका सोडून घेतो. कृतीपुस्तिकेमध्ये मुलांचा भरपूर सराव होतो, लेखनाचाही सराव होतो, वाचनाचाही होतो.
इथे विविध प्रकारच्या आजारांनी ग्रस्त असलेली रुग्ण येतात. त्यांच्यावर इथे आपण एकूण 48 प्रकारच्या औषधींनी त्यांच्यावर उपचार करतो. विशेषतः फंगल इन्फेक्शनसारखे जे काही त्वचेचे आजार आहेत त्याच्यामध्ये इथल्या वस्तीमध्ये लोकांना खूप चांगला फरक पडला आहे.
सगळ्यांना इथं घरोघरी जाऊन माहिती देते. शुक्रवारी डॉक्टर येतात, त्या 3 ते 4पर्यंत, 6, 5पर्यंत डॉक्टर येतात आणि कमी पैशात 20 रुपये दवाखाना असतो हो. आणि सर्व इथल्या लोकांना ह्या दवाखान्याचा फायदा झालेला आहे. गोळ्या, औषधं भारीतली म्हणजे नाही का भारी असतात. सगळ्यांना इथला येणाऱ्या सगळ्या लोकांना फायदा म्हणजे फरक पडलेला आहे गोळ्या औषधाचा. भरपूर लोक येतात.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी शिंदे. मी तुकाईनगर येथे किशोर दर्पण वर्गाची नियमित येणारी विद्यार्थिनी आहे. मी काही दिवसांपासून नियमितपणे वर्गाला येते आणि मला या वर्गाचा फायदा असा झाला आहे की आम्ही वर्गामध्ये ताईंशी वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारतो, जसे की बाहेर कसे बोलायचे, जगाच्या चालू घडामोडी, परत तसेच आपल्या मनातले शारीरिक बदल, भावनिक बदल व मानसिक बदल यांच्याबद्दल आम्ही ताईंशी चर्चा करतो. मला आधी बाहेर असं बोलायची खूप भीती वाटायची, पण ह्या वर्गाला आल्यापासून माझी भीती ती मेली आहे. म्हणजे मी ताईंशी मनमोकळेपणाने बोलू शकते, जसं काही माझी एक मैत्रीणच आहे आणि ताई ही माझ्या खूप चांगल्या मैत्रीण झाल्यात काही दिवसामध्येच. अजून मला असे काही प्रश्न पडतात जे मी की माझ्या मम्मीला सांगू शकत नाही किंवा माझ्या मम्मीला तसं तसं घरकाम करते त्यामुळे वेळही नसतो. मग ते मी रोज म्हणजे जेव्हा केव्हा क्लासमध्ये येते तेव्हा मी ताईंशी बोलून आहे ना ते प्रश्न सोडवते, जेणेकरून मला पुढे चालून कोणी मला विचारलं की तू असा प्रश्न का पडला, तर मी त्याचं उत्तर देऊ शकेल. परत आम्हाला स्वसंरक्षण कसे करायचे, शरीराने ते करतोच आपण, पण मनाने सुद्धा आपले स्वसंरक्षण कसे करायचे हे मला या क्लासमार्फत कळाले. धन्यवाद.
नमस्कार, मी सारिका उबाळे. Swanand Jankalyan Pratishthan संस्थेच्या माध्यमातून सुपर बिबवेवाडी येथे समृद्धी वर्ग घेतला जातो. या समृद्धी वर्गामध्ये 4 ते 12 वयोगटातील मुलांचा समावेश आहे. शनिवार रविवार हा वर्ग चालवला जातो. तसेच या वर्गामध्ये मुलांचा बौद्धिक शारीरिक विकास व्हावा यासाठी खेळ, गाणी, गोष्टी घेतल्या जातात. तसेच थोर पुरुषांच्या जयंती आता आपण बघतोच बाहेर जयंत्या कशा साजऱ्या केल्या जातात, डीजे वगैरे लावले जातात. तर मुलांना ते न करता समृद्धी वर्गामध्ये थोर पुरुषांची माहिती सांगितली जाते. तसेच सणवाराला धरून आपण ज्या गोष्टी केल्या जातात, जे संस्कार मुलांना मिळायला हवेत, तर ते ते समृद्धी वर्गाच्या माध्यमातून मुलांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करतो. तसेच बघतो आपण आता बाहेर गुन्हेगारी वगैरे कशी चालू आहे, तर त्याच्यापर्यंत मुलांनी कसं न जाता इथे ताईपर्यंत मुलं कशी मोकळी होतात, ताईकडे बोलले जातात, आई वडील कामाला जातात, त्यामुळे मुलांना मन मोकळं करायला काहीच हे नाहीये. तर समृद्धी वर्गाच्या ज्या ताई असतात तर मुलं तिथे मन मोकळेपणाने ताईसोबत बोलू शकतात. पालकांच्या घरी जाऊन व्हिजिट केल्या जातात, जेणेकरून मुलांमध्ये सकारात्मक बदल काय घडतायत किंवा काय घडलेले आहेत तर ते जाणून घेण्यासाठी आम्ही पालकांसोबत पालकसभा घेतो, चर्चा करतो. त्या चर्चेच्या माध्यमातून मुलांमध्ये सकारात्मक जे बदल झालेले आहेत ते आम्हाला दिसून येतात. तसेच मुलं आता ह्या समाजाचे भाविक नागरिक आहेत, तर यांना सुधारण्याचं काम आपण या स्वानंद संस्थेच्या माध्यमातून, समृद्धी वर्गाच्या माध्यमातून करते, तर त्याचं एक मला समाधान वाटतं.
नमस्कार, माझं नाव प्रज्वल कांबळे. मी आता पानमाळमध्ये राहतो. मी SP कॉलेजमध्ये BSc या दुसऱ्या वर्षात आहे. मी समृद्धी वर्गामध्ये लहानपणापासून जात होतो. आता आठवीनंतर मी नैपुण्य वर्गात जाण्यास सुरुवात केली. नैपुण्य वर्गाचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य वाढवणे, त्यांना योग्य दिशा दाखवणे व भविष्यासाठी तयार करणे. नैपुण्य वर्गामध्ये वेगवेगळे सत्र घेतले जातात. त्या सत्रांमध्ये वेगवेगळ्या फील्ड्सचे जे व्यक्ती असतात त्यांना बोलवतात आणि त्यांचं आम्हाला मार्गदर्शन ते देतात आणि ते त्या पातळीवर कसं पोचले ते आम्हाला ते सांगतात. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये स्किल वाढवण्यासाठी ते वेगवेगळे सेशन्स घेतले जातात. त्यामध्ये सॉफ्ट स्किल, कॉम्प्युटर लर्निंग, त्यातले म्हणजे सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स आणि कम्युनिकेशन्स आणि त्यांचा कॉन्फिडन्स कसा वाढवला ते शिकवलं जातं. इथे आम्हाला भेटण्यासाठी वेगवेगळ्या फील्डमधून ताई दादा पण येतात. ते त्यांचं म्हणजे जसं की झालं lawyer, doctor, artist, sport person, ते त्यांचा आम्हाला अनुभव सांगतात व ते तिथे कसे पोचले, त्यांचा संघर्ष ते आम्हाला आमच्याशी वाटतात. म्हणजे ते आम्हाला प्रेरणा भेटते. त्यामुळे नैपुण्य वर्गामध्ये वेगवेगळे उपक्रमही राबवले जातात. ते म्हणजे अभ्यास सहल झाली. अभ्यास सहल म्हणजे आता आम्ही शिवनेरीला गेलतो. शिवनेरीचा नेमका इतिहास काय ते आम्हाला तिथे सांगितलं. शिवनेरीला का जायचं, तिथे काय घडलं ते आम्हाला तिथे सांगितलं व वेगवेगळ्या फील्डच्या जे कंपन्या असतात, मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, तिथे आम्हाला व्हिजिटसाठी पण नेले असतात. म्हणजे त्या कंपनीमधले मॅनेजिंग डायरेक्टर वगैरे ते आम्हाला भेटतात. ते कंपनीमध्ये काय होतं, ते काय सांगतात, ते आम्हाला तिथे सांगितलं जातं. नैपुण्य वर्गाच्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक मेंटोर जोडलेला आहे. तो मेंटोर आमच्या आवडीनिवडी समजतो आणि जसे की माझा मेंटोर ते IT फील्डमध्ये एक्सपर्ट आहेत. जे माझ्या फील्डमध्ये, कॉम्प्युटर सायन्समध्ये जे मला काही प्रश्न पडते, मी त्यांना डायरेक्टली बोलू शकतो. नैपुण्य वर्गामुळे जो आता मला अनुभव भेटला आहे, आता जसं की माझं शिक्षण पूर्ण होईल, त्या शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी पण असे उपक्रम काही लाभवेल, जेणेकरून दुसऱ्या विद्यार्थ्यांना त्यांना मार्गदर्शन देण्यासाठी मी पण प्रयत्न करेल.
संस्थेने गुणवत्तेचे निकष पूर्ण करत यावर्षी ISO मानांकन प्राप्त केले आहे. आज मागे वळून पाहताना संस्थेच्या पहिल्या प्रकल्पापासून सुरू झालेल्या प्रवासातील 150हून अधिक विद्यार्थी करिअरच्या वेगवेगळ्या टप्प्यावर शिक्षण घेत आहेत. काही विद्यार्थी स्वावलंबी होऊन स्वतःचा व्यवसाय करत आहेत, तर काही विद्यार्थी नोकरी करत आहेत. मी कसा होतो आणि संस्थेच्या सहवासात आल्याने मी कसा घडलो हे विद्यार्थी आवर्जून सांगत आहेत. या सगळ्या सेवेमागे आहे ते केवळ आपल्या समाजाप्रती असलेले शुद्ध आणि सात्विक प्रेम आणि या कार्याचे फलित आहे सात्विक स्वानंद.